नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आवळ्यापासून मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. आवळ्याचे बॉनिफाईड तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे. आवळा केसांसाठी, नजरेसाठी, स्किनसाठी खूप असा उपयुक्त आहे. आता हल्ली वर्षभर आपल्याला आवळे मिळतात, पूर्ण वर्षभर बाजारात येतात. तर आपण नेहमीच आपल्या आहारामध्ये आवळ्याचा वापर करू शकतो. केसांसाठी, स्किनसाठी आणि डोळ्यांसाठी खूप उपयुक्त असा आवळा आहे. आयुर्वेदामध्ये भरपूर असा आवळ्याचा उपयोग केला जातो. तर चला आज मी तुम्हाला मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे आवळ्यापासून, अगदी दीड ते दोन महिना टिकणारी आणि बिलकुल खराब होत नाही. तुम्ही जर बनवून ठेवली तर कितीही दिवस टिकते. तुम्ही चपातीसोबत मुलांच्या टिफिनवरही देऊ शकता किंवा नुसतं वाटी चमच्याने खाल्लं ना तरी खूप छान लागतं. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया मैत्रिणींनो. तर आवळे आपल्याला निवडताना एकदम हिरवेगार मस्त असे कोवळे आवळे घ्यायचे आहेत. बिलकुल डाग वगैरे नाही पाहिजे आवळ्याला आणि एकदम ताजे घ्यायचे आहेत आवळे आपल्याला मैत्रिणींनो. तर इथे मी अर्धा किलो आवळा घेतलेला आहे, बघा बघू शकता तुम्ही, एकदम ताजे आणि बिलकुल डाग वगैरे बिलकुल नाही, एकदम ताजे आहेत आवळे. आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ असे आपण कारण बाजारातून आणलेले आहेत, स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आपल्याला दोन पाण्याने. आणि तुम्ही बघू शकता आवळे किती मस्त असे ताजे आहेत. आपण असे असेच आवळा नाही खाऊ शकत, मीठ लावून म्हणा बिलकुल नाही खाऊ शकत. तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा तुम्ही आणि बरणीत भरून ठेवा, तुम्ही नक्कीच येता जाता नक्कीच खाऊ शकता. तर इथे आपले आवळा धुवून झालेले आहेत, अर्धा किलो घेतलेले आहेत आवळा. आता आवळे आपण वाफून घेणार आहोत. तर मी कढई ठेवलेली आहे, तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल त्याच्यावर वाफवू शकता तुम्ही. मी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कढई खराब होऊ नये म्हणून थोडासा लिंब लिंबू टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे पिळलेला लिंबू असेल तोही चालेल. तर इथे स्टँड ठेवून घेतला आहे मी. आता याच्यामध्ये माझ्याकडे लिंबू होते ते मी टाकून घेतलेले आहेत, म्हणजे कढई आपली खराब होणार नाही. आता याच्यामध्ये आपल्याला एखादं भांडं ठेवायचं आहे. आता या भांड्यावरती मी जे आपण आवळे काढून घेतलेले ताटामध्ये ती ताटवरून मी ठेवणार आहे आणि झाकून आपल्याला पाच ते सहा मिनिट फुल गॅसवरती आवळे आपल्याला छानसे असे शिजून घ्यायचे आहेत.
झाकण ठेवायचं, हवा बंद. पाच ते सहा मिनिट लागतात फक्त आवळे शिजायला. छान असे फुटल्या जातात ते आणि आपल्याला बी काढायला पण सोपं जातं. म्हणून आपल्याला आवळे शिजवून घ्यायचे आहेत आणि शिजवले तर त्याचा थोडासा कडवटपणाही कमी होतो, खायलाही छान लागतात. तर बघा पाच ते सहा मिनिट आपले झालेले आहेत. आता तुम्हाला दाखवते मी झाकण काढून. आवळाचा बघा कलर पण आणि मस्त असे फोडी फोडी झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही मस्त शिजलेले आहेत आवळा आपल्याला. आता थंड करून घ्यायचे आहेत आवळा आपल्याला आणि थंड झाल्यानंतर त्याच्यातली जी आतमध्ये बी असते ती आपल्याला काढून घ्यायची आणि पूर्ण पार्ट साईडला करायचे आहेत. आपल्या चार फोडी होतात एका आवळ्याच्या. आता मी हे सगळे आवळ्याचे बिया काढून घेते आतल्या आणि मस्त अशा फोडी करायच्या, थंड होऊन द्यायचं, पूर्ण थंड करायचं मैत्रिणींनो. नक्की करून बघा, अगदी वर्षभर टिकणारं आहे. आणि तुम्ही एकदा बनवलं तर नक्कीच नेहमीच बाजारातून आणून तुम्ही अगदी बरणीमध्ये बनवून भरून ठेवाल, एवढं टेस्टी लागतं. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी आणि असंही खाऊ शकता. आता मी सगळ्या बिया काढून घेते. तर आता आपल्या इथे सगळ्या बिया काढून झालेल्या आहेत आणि पार्ट सगळे साईडला केलेत, बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण थंड करून घ्यायचे. चला आता आपण फोडणी देऊया. तर फोडणीमध्ये आपल्याला कशा कशाचा वापर करायचा आहे. कढई ठेवून घेतलेली आहे मी आणि तेल टाकायचे. तेल थोडं कमी टाकायचे, अगदी दोन ते तीन चमचे आपण पोहे खातो त्या चमच्याने, कारण आपल्याला फोडणीमध्ये बघा काय काय टाकायचं आहे. तेल टाकून घेतले, फक्त दोन ते तीन चमचे तेल आहे बघा. तेल छान असं गरम करायचं आहे. आणि बडीसोप घेतलेली, मेथी, ओवा घेतलेला आहे आणि मोहरी घेतलेली आहे मी. आता छान तेलामध्ये आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. खूप एकदम असं ब्राऊन नाही करायचं, थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जे आवळा फोडी करून घेतलेले आहेत ते आवळावरती फोडणीवर आपल्याला टाकायचे आहेत. तिथे बघा आवळा टाकून घेतलेला आहे फोडणीवरती. आता याच्यामध्ये मसाले कोणते वापरायचे आहेत आपण, पहिला आपण फोडणीमध्ये आवळा मिक्स करून घेऊया, नाही तर फोडणी जळेल. गॅस कमी ठेवा.
तर आपलं मिनिटभर परतून झालेलं आहे फोडणीवरती. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळदीने कलर छान येतो, शिजल्यानंतर आवळा कलर छान दिसतो म्हणून हळद टाकून घ्यायची आपल्याला. त्यानंतर आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, कमी तिखट कमी तिखटच करा, छान लागतं, गोड आंबट तिखट. तर इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली. काश्मीरी मिरची पावडर टाकायची, तिखट नसते, त्याने कलर पण छान येतो आणि ती नॉर्मल तिखट राहते. मीठ टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण जे टाकले ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मिरची पावडर, हळद आणि मीठ. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे, गूळ किसून घ्यायचा आहे, चाकूने व्यवस्थित कापून घ्या गूळ पातळ असा. तर तुम्हाला किती गोड हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही, याचं प्रमाण असं काही नाही गुळाचं, तुम्ही कितीही टाकू शकता, छान लागतं. गुळाचा पाक तयार होतो ना, तो खूप टेस्टला छान लागतं खाण्यासाठी. तर मी गूळ किस म्हणजे चाकूने पातळ असा चिरून घेतलेला आहे. आता गूळ टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. याला आपोआप असं पाणी सुटतं गुळाने. आपले आवळा तर शिजलेले आहेत. मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि करून बघा, वेगळा प्रकार आहे आणि आपल्याला खाण्यासाठी शरीरासाठी खूप चांगला आहे आवळा. आता गूळ हळूहळू वितळायला लागलेला आहे आणि पूर्ण पातळ होतं हे नंतर बघू शकता. तर बघा आपला गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि छान आवळा गुळामध्ये कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिटासाठी ना मैत्रिणींनो मस्त असं चिकनं दिसलं पाहिजे, नंतर चमक दिसते तेव्हा गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आता पाणी सुटलेलं आहे, आपल्याला झाकण ठेवायचं आहे मिनिटभर आणि छान फुल गॅसवरती शिजून घ्यायचं आहे एक मिनिटासाठी, बघू शकता तुम्ही. आता झाकण काढून घ्यायचं आहे, कमी गॅसवरती आरामशीर त्याला शिजू द्यायचं. पूर्ण आपला पाक एकदम घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वगैरे बिलकुल वापर करायचा नाही. तर तुम्ही बघू शकता शेवटी मी तुम्हाला दाखवते किती मस्त असा कलर आलेला आहे आणि आपला आवळा मस्त शिजलेला आहे, घट्ट झालेला आहे. कसा वाटला मैत्रिणी video? Like, share, subscribe. Bye.